नमस्कार. आज पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज आपण एका विषयावर बोलणार आहे आणि तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा विषय आहे शेतकरी बांधवांनो. जर तुम्ही या व्हिडिओला एक जर लाईक जर केलं आणि सबस्क्राईब जर केलं तर तेवढंच आमच्यासाठी मोलाचं राहील आणि या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी बी खूप मोलाचं आहे. तर नक्की या व्हिडिओसाठी एक लाईक आणि एक सबस्क्राईब करा एक, आणि जेणेकरून आम्हाला प्रतिसाद नवीन नवीन व्हिडिओ करण्यासाठी तुमचा प्रतिसाद मिळेल. त्याच्यासाठी एक लाईक आणि सबस्क्राईब करा शेतकरी बांधवांनो. आणि जर तुमची काही समस्या असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आम्हाला. तर चला आपण मुद्द्यावरती बोलू. शेतकरी बांधवांनो, एक एकोणावीस तारखेपासून आपल्या मराठवाड्यामध्ये पाऊस आलेला नाही आणि बऱ्याच ठिकाणी मोसंबीला भाप भाप म्हणजे फायटोपथोरा बुरशी, बोली भाषेत आपण भाप म्हणतो, तर तिची लागण झालेली आहे बऱ्याच ठिकाणी. ज्या ठिकाणी मोसंबीची समजा गळ फांद्याला, जेणेकरून गळ फांद्याला बऱ्याच ठिकाणी भाप लागलेली, तर त्याच्यासाठी काय उपाय करायचा, काय उपयोजना करायची, कोणती कोणती करायची ते आपण ह्या व्हिडिओमध्ये नक्की बघणार आहे तर आणि नक्की तुम्हाला सांगणार आहे. काही ना काही तुम्हाला नक्की ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फायटोपथोरावरती फायदा होईल. तर पहिली महत्त्वाची गोष्ट शेतकरी बांधवांनो, जर तुमच्या बगीच्यामध्ये तण असेल तर तुम्ही पहिला मुद्दा, जर तुम्ही जर फ्लोरनी जर पाणी देत असाल तर पहिलं तुम्ही तिथं कटर मारून पहिलं फ्लोरनी पाणी दे देणं खूप अत्यंत गरजेचं आहे. कारण ऊन खूप आता चटकतंय. काय होतं शेतकरी बांधवांनो, आपले एक थोडक्यात आपण एक उदाहरण सांगतो मी तुम्हाला बोली भाषेत. एका ठिकाणी थोडक्यात आपण जाळ जर केला आणि तिथं अचानक जर पाणी जर टाकलं तर तशी कशी वाफ निघन त्याच्यामधून, तसंच याचं आहे की दिवसभर ऊन पडतं आणि अचानक कधी कधी थोडा पाऊस येतो किंवा मोठा पाऊस होतो. आणखीन एक मोठा पाऊस सांगितलेला आहे शेतकरी बांधवांनो, आणखीन एकदा फायटोपथोरा ही बुरशीची लागण होणार आहे, जेणेकरून तुमच्या बगीच्यात परत होऊ नये लागण, त्याच्याकरता आपण ही उपाययोजना करायला पाहिजे. तर शेतकरी बांधवांनो, प्रथम तुम्हाला सांगतो, तुमच्याकडे ड्रीप असेल तर ड्रीपनी काळं पाणी द्या, जेणेकरून तुमची जमीन शांत होईल. जरी तुमच्या जमिनीमध्ये ओलावा जरी असेल तरी तुम्ही जमिनीमध्ये काळं पाणी अत्यंत गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुमच्याकडे जर ठिबक नसेल तर तुम्ही फ्लोनी मोकळं पाणी सुद्धा देऊ शकता. आणि शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही तुमच्या बगीच्यामध्ये तणनाशक जर मारलेलं असेल तर तुम्ही प्रथमतः तुमच्या बगीच्यामध्ये फ्लोचं जर पाणी देत असाल तुम्ही तर नक्की पाणी पाण्याच्या पुढे अगोदर एक एक बॅग युरिया हे शिपणं खूप गरजेचं आहे. एक बॅग युरिया एकरी शिपा किंवा प्रति झाड दोनशे ग्रॅम युरिया घ्या जर तुमच्या लक्षात नाही आलं तर, किंवा तुम्ही ड्रिपनी सुद्धा सोडू शकता युरिया, ड्रिप ज्याच्याकडे असेल ते, आणि किंवा नसेल तर मग फ्लोनी पाणी देताना तुम्ही युरिया शिपू शकता. तिसरी महत्त्वाची गोष्ट शेतकरी बांधवांनो, ज्या ठिकाणी तुमचे झाडाला गळफांदीला भाप लागली, आता तुम्ही उदाहरणार्थ मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की तुम्ही कीटकनाशकची फवारणी घ्या, आता वेगळं झालेलं आहे शेतकरी बांधवांनो. जरी तुम्ही कीटकनाशक आणि बुरशीनाशक मारलेले असेल तरी भाप लागू नये किंवा लागलेली असेल तरी फवारणी नक्की तुम्ही झाडावरती करायला पाहिजे. तर आता एक फवारणी कोणती राहील, कुप्रोफिक्स. कुप्रोफिक्स जे आहे शेतकरी बांधवांनो हे फायटोपथोरावरती काम करतं. कुप्रोफिक्स मारताना शेतकरी बांधवांनो पूर्ण पूर्ण झाड धुवून घ्यायचं, फांदी सुद्धा धुवून घ्यायची, जमिनीवर सुद्धा मारायचं, पण पाणी दिल्याच्या नंतर शक्यतो मारा शेतकरी बांधवांनो. आणि ओलाव जरी असेल तर पाणी देऊ शकता तुम्ही, आणि फ्लोनी जर पाणी द्यायचं असेल तर अगोदर मारून घेऊ शकता तुम्ही. आणि जर कुप्रोफिक्स भेटलं नसेल, भेटलं नाही तुम्हाला तर तुम्हाला ते काय मारायचं दुसरं ऑप्शनमध्ये तुम्ही दुसरं अँट्राकॉल घेऊ शकता आणि त्याच्यासोबत इलेटसुद्धा घेऊ शकता. अँट्राकॉल आणि इलेट हे कॉम्बिनेशनमध्ये मारू शकता तुम्ही शेतकरी बांधवांनो. आणि हे मारताना बी सुद्धा झाडाला पूर्ण खोड फांद्या, पूर्ण गळ फांद्या धुवून घ्यायच्या आणि जमिनीवर सुद्धा मारायचं. जर हे बी जर भेटेल भेटत नसेल तर दुसरी तिसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही बोर्डो, आपलं साधं बोर्डो घेऊ शकता, बोर्डो सोबत सल्फर सुद्धाही मारू शकता. आता शेतकरी बांधवांनो हे हे दोन मारू शकता तुम्ही, याच्यासोबत कॉम्बिनेशनमध्ये चालतं. हे मारताना शेतकरी बांधवांनो सल्फरचं तुम्ही दुकानदाराला सल्फरचं प्रमाण विचारा किती टक्क्यामध्ये येतं ते. आणि बोर्डोच्या त्याच्यासोबत साविलचं जर घेतलं तुम्ही तर त्याचं अडीच ग्रॅम प्रमाण आहे, आणि दुसरं जर घेतलं तुम्ही तर त्याचं चारपर्यंत असतं प्रमाण. तर शेतकरी बांधवांनो तुमच्या कृषी सेवा केंद्रावाल्याला विचारा, कारण कुठल्या कंपनीचं आहे. आणि इलेटचं प्रमाण तर सांग सांगतो मी तुम्हाला, इलेटचं प्रमाण जे आहे तर दोन ग्रॅमने घ्या आणि अँड्राकॉल दोन ग्रॅमने घ्या पर लिटर पाण्याला शेतकरी बांधवांनो. आणि याच्या अगोदर कुप्रोफिक्स सांगितलं, कुप्रोफिक्स अडीच ते दोन ग्रॅम घेऊ शकता तुम्ही शेतकरी बांधवांनो. हे झाल्याच्या नंतर तुमच्याकडं काही फळांना म्हणजे सुराख भोक्सं पडल्याने झाले असेल, तुम्हाला वाटत असेल की सोनेरी माशी, डास किंवा हे असेल तर शेतकरी बांधवांनो याच्यामध्ये तुम्ही जर कुप्रोफिक्स जर मारलं, शक्यतो कुप्रोफिक्समध्ये ते तुमचं जर पाच टक्के जर असेल तर ते कंट्रोल होईल, म्हणजे ते कँगरिंग रोग आहे कुप्रोफिक्समध्ये कंट्रोल होईल शेतकरी बांधवांनो. जर तुमच्याकडे हे जरी भेटलं नसेल, म्हणजे हे जे जितके औषध सांगितले मी, तर तुम्ही ब्लू कॉपर सुद्धा मारू शकता प्लेन.
तर तुम्हाला मी दाखवणार आहे व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये म्हणजे कशा प्रकारे भाप लागलेली असते आणि शेतकरी बांधवांनो कोणत्या ठिकाणी भाप जास्त करून लागते. ज्या ठिकाणी आपलं पाणी वाहतं म्हणजे रानातून पाणी जास्त वाहतं का त्या ठिकाणी शक्यतो भाप लागते. मग आपण म्हणतो त्या ठिकाणी खूप ओलावा आहे, पण काय होतं शेतकरी बांधवांनो त्या ठिकाणी ओलावा असल्यामुळं लवकर त्या जमीन आहे का लवकर ताणावर येते, लवकर भेगडते बी ती जमीन आणि शक्यतो त्या ठिकाणी मुळीला वाटचाल करण्यासाठी वापसा भेटत नाही. म्हणजे वापसा म्हणण्यापेक्षा ती मूळ कूज लागते त्याला. तर मूळ कुजीसाठी बी तुम्ही ड्रीपमधून एक बुरशीनाशक सोडायला पाहिजे. शक्यतो जर तुम्ही थोडं महागडं बुरशीनाशक जर सोडलं तर खूप फायदेशीर राहील. तर मग इलेट पर एकरला अर्धा किलो इलेट सोडायला पाहिजे तुम्ही ड्रीपमधून. आणि जर तुमच्याकडं हे नसेल, ड्रीप नसेल तर तुम्ही याची इलेटची आळवणीसुद्धा बी करू शकता शेतकरी बांधवांनो. जर तुम्हाला इलेट ड्रिचिंगसाठी महागडं जर वाटत असेल तर तुम्ही रेडोमिलसुद्धा घेऊ शकता सिंजेंटा कंपनीचं. त्याच्यासोबत तुम्ही एखादा कीटकनाशक जर घ्यायचं असेल तर किनॉल फॉससुद्धा घेऊ शकता शेतकरी बांधवांनो, जेणेकरून तुम्ही खोडापाशी टाकायला पाहिजे रेडोमिल जर घेतलं तर. म्हणजे आळूनी तुमच्याकडे ड्रीप नसेल तर आळूनीसुद्धा करू शकता, पण तुम्हाला तिथं ओलावा असणं खूप गरजेचं आहे. तर तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सा दाखवणार आहे की कशा प्रकारे भाप लागते आणि भाप लागल्याच्या नंतर शेतकरी बांधवांनो फळावरती जे पांढरं पांढरं येतं का त्याच्यामध्ये खूप म्हणजे भाप जे आहे त्याच्यामध्ये बुरशी म्हणजे खूप बारीक प्रकारे खूप किडे वगैरे असतात. तर ती बी जी भाप चे मोसमी जे पडतात तर ते उ उचलण्यासाठी ते उचलावे केव्हा, आपण जेव्हा फवारणी मारतो तेव्हाच उचलले गेले पाहिजे. कारण ते जे पांढरं पांढरं येतं आहे का मोसंबीच्या फळावरती, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो, तर ते पांढरं पांढरं आल्याच्या नंतर आपण जर ते उचललं तर कारण ते जर उडलं तर दुसऱ्या फळावरती जर गेलं तर ते बी फळाची ड्रॉपिंग होऊ नये, त्याच्याकरता तुम्ही ते फवारणी मारल्याच्या नंतरही उचलू शकता फळ. शेतकरी बांधवांनो, माझा जर व्हिडिओ आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्हाला आणखीन कुठली जर समस्या असेल तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. हे बघा अशा प्रकारे भाप लागते हे बघा. आणि हे जे पांढरं म्हणत होतो मी तुम्हाला, हे अशा प्रकारे असतं बघा, ते पांढरं जे आहे ना ते अशा प्रकारे फळावरती दिसतंय तुम्हाला. काही ठिकाणी खूप छ छत्री आल्याने बी होत आहेत ना. आपण दुसरं बी फळ दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, म्हणजे असं झा झाडालाच आहे हे फळ आणि डेट खूप हिरवा असल्या असून सुद्धाही त्याला भाप लागलेली आहे शेतकरी बांधवांनो. हे बघा, याला सुद्धा बी भाप लागलेली आहे. हे बघा अशा प्रकारे हे फळ फवारणी मारल्याच्या नंतरही उचलू शकता तुम्ही शेतकरी बांधवांनो.